संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपाची सीटा येणार आहे आणि यांचं विरोधकांचं सुपडा साफ होईल. आपण कसं बघता याकडे?
नाही, आता असं आहे की सत्तेच्या मध्ये कशा पद्धतीने निवडणुका आता लोकशाहीने घेतात काय हा प्रश्न पहिला आहेच. निवडणुकीचा निकाल लागायच्या अगोदर, निवडणूक आयोगाने निकाल लावायच्या अगोदरच जर मंत्री एवढा आत्मविश्वासाने बोलत असतील तर शंकेचा वाव आहे. एक तर निवडणूक असलेली यंत्रणा फेल्युअर असेल, प्रशासन फेल्युअर असेल, त्या असलेल्या प्रशासनाच्या फेल्युअरच्या बरोबरच मागे बऱ्याच लोकांनी सांगितलं की पैशाचा महापूर सगळीकडे येतो, तर पैशाच्या वाटपाच्या आत्मविश्वासावर असेल किंवा मशीनच्या गडबडीमध्ये असेल, निवडणुका जिंकू शकतात हा आत्मविश्वास असल्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट दिलं असेल.
गुलाबराव पाटीलने म्हटलं होतं की एक तारखेला म्हणजे बाहेर झोपा, लक्ष्मी तुमच्या दारात येईल. याकडे आपण कसं बघता?
तर त्यांनी जे पोटात होतं ते पोटात सांगितलेलं आहे. अनेक मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लक्ष्मी दर्शन आम्ही देऊ, याचा अर्थ या ठिकाणी निवडणुका करताना लक्ष्मी दर्शन घ्यायचं आणि मतं घ्यायची, ते कमी का काय होतं म्हणून आता शासकीय तिजोरीतून योजना द्यायच्या आणि मतं घ्यायची अशी नवीन संकल्पना देशात आणि राज्यात आलेली आहे. दुर्दैव असं आहे की आमच्याकडे या सर्व गोष्टीकडे बघत असताना जनता याचा विचार करेल याचा विश्वास आम्हाला आहे. आमच्याकडे पैसा नसला तर लोक त्या लोकमतातून आम्ही निश्चितपणाने बदल घडवू असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, शंभूराजे चौकामध्ये जी सभा झाली आता आपण आले आहे, मग ही सभा एक ऐतिहासिक सभा मानली जाते, म्हणजे ते शंभूराजे चौकावर झाली नाही आणि त्या
शंभूराजे चौकामध्ये झालेल्या सभेमध्ये ज्यावेळेला लोकांचा प्रतिसाद मिळतो त्याचा अर्थ ही ऐतिहासिक सभा विजयाची सभा होईल असा मला आत्मविश्वास आहे.
या सभेपासून तर विरोधक लवकरच धसका घेणारे अशी शक्यता वाटते.
विरोधक आमच्या भाषणाच्या पेक्षा त्यांच्या आपापसातल्या मैत्रीतल्या भाषणामध्ये गुंतलेले आहेत. ते एकमेकावर इतके आरोप करतायत, इतके आरोप करतायत की त्यांना आमच्याकडे बघायला वेळ भेटत नसेल, पण आम्ही जनतेपर्यंत पोहोचतोय. मला वाटतं की धसका संतोष चौधरींचा पहिल्यापासून घेतल्यामुळेच त्या असलेल्या निवडणुकीला या राज्याचे मुख्यमंत्र्यापासून चार मंत्री इथं आले. याचा अर्थ संतोष चौधरी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उभं केलेलं पॅनल हे त्यांना अडचणीचं ठरणार आहे.
आणि भुसावळमध्ये मुख्यमंत्री येईल त्यावेळेस त्यांच्या सभेला गर्दी बी होती, ती सभा फेल जाण्याच्या मार्गावर होती, मग त्याच्यावर काय बोलणार?
आज एकाच वेळा चार सभा होत्या. जर सभा एक असती तर याच्यापेक्षा दुप्पटीने सभा मोठी झाली असती असा विश्वास आम्हाला आहे. पण असो, शेवटी लोकांचा प्रतिसाद मिळत नसेल तर त्याचा बोध घ्यावा. आणि मला वाटतं की अनेक वर्ष मला एक आश्चर्य वाटतं, महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येक मंत्री जो आहे सत्तेमधला त्यांच्या हातामध्ये नगरपरिषद, नगरपालिका, महानगरपालिका सगळ्या असताना सुद्धा तो जनतेला आव्हान असं करतो की मला परत एकदा नगरपालिका आम्हाला द्या, आम्ही विकास करून दाखवू. ह्याच्या मागे नगरपालिकेचे विकास केला नाही असं त्यांना सुचवाच करायचं आहे. मला वाटतं की भुसावळ पण त्याला अपवाद नाही आहे. भुसावळमध्ये मागच्या मी आता येताना बघितलं, तुम्ही पण येताना बघितलं असेल, म्हणजे रस्त्याच्या हायवेला सुद्धा कचराकुंडी झालेली आहे. सगळ्या पाण्याची अमृत कल योजना काढली, तिथं अजून पाणी नाही, पंधरा वीस दिवस महिनाभर पाणी मिळत नाही. ठेकेदारांचं अमृत झालं परंतु जनतेला अमृत मिळालं नाही, हे दुर्दैव आहे. अनेक ठिकाणी आणि हे सगळीकडे मी पाहतो, रस्ते वगैरे ही गटारं ही कामं नित्याची करण्याच्या बाबतीमध्ये चढाओढ आता राज्यात चालू आहे. आणि मला वाटतं ती काढताना सुद्धा अभावामध्ये टेंडर काढलं जातं, आजूबाजूच्या लोकांना ठेका दिला जातो, काम पूर्ण होऊ नये, अमाऊंट काढून घेतली जाते, असे बरेच आरोप आहेत. भुसावळ सुद्धा त्यामध्ये निश्चितपणाने बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये भुसावळमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध होतं.
सर, एकीकडे म्हटलं जातं की पालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्र्यांना इथे सभेसाठी यावं लागतं आहे आणि दुसरीकडे आपल्याच पक्षातली काही उमेदवार जे आहेत ती माघार घेतात, याकडे कसं बघतात सर आपण?
नाही, मी नगरपालिका नगरपंचायतमध्ये माघार घेतात असं चित्र तुम्हाला दिसत असेल तर देशात राज्यात अनेक ठिकाणी जी निवडणुका होते ही दबावाच्या राजकारणातून होते आणि निवडून आल्यानंतर सुद्धा त्याला दबावातून घेतलं जातं. तुम्हाला कल्पना नसेल परंतु मी ह्याच जळगावमध्ये बघितलेलं आहे की निवडणूक आयोगाच्या समोर अधिकारी बसलेला असताना सुद्धा त्या अधिकाऱ्यासमोर एखाद्याला जबरदस्ती आणून माघार घ्या, त्याच्या चेहऱ्यावरचं जे चेहरा त्याच्यावरती बोली दाखवते की तो भीतीने होता आणि त्याला माघार घ्यायची नाही तरीसुद्धा त्याला माघार घ्यायला लागते. तो आमच्या निवडणूक अधिकारी तिथं गप्पने बसलेला असेल, विथ शूटिंग विथ कॅमेरा असताना त्याच्यावर निवडणूक आयोग कार्यवाही करत नसेल तर ह्या लोकशाहीला खरोखर काय अर्थ राहिलं ना असं माझं म्हणणं आहे.
सोलापूर जिल्ह्यात आपण आत्ताच की दोन डिसेंबरनंतर शिंदे सेना आणि राष्ट्रवादी.
नाही, आता असं आहे की त्याचा अर्थ ज्या सोलापूरमध्ये ज्या ठिकाणी मी नगर परिषद प्रचार प्रचार करायला गेलो होतो त्या ठिकाणी आमची आणि शिंदे सेनेच्या बरोबर आमची आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या वेळेला प्रचार करताना मी सांगितलं होतं की इथं आपली आघाडी झालेली आहे, भविष्यकाळात काय सांगता येत नाही, ही आघाडी कायम पण होऊ शकते. मी आपला अंदाज व्यक्त केला. आता ह्या गेल्या काही महिन्यापासून जे इतर राज्यात आम्ही अनुभव घेतो की सत्तेसाठी फक्त आपल्या मित्राचा वापर करून घ्यायचा, सत्ता मिळवायची, नंतर तो जवळ असलेला मित्र संपवून टाकायचा.